सयाती भंते जिथे, सयाती गुरुजी जिथे होते शेतकरी, तिथे त्यांचं शून्यागार, त्यांचे केंद्र बघून आलो. आम्ही तिकडे जाण्याच्या वाटा धुंडाळतो, पण तिकडली माणसं इकडे दिल्लीच्या युनिव्हर्सिटीत PhD करण्यासाठी येतात अभिधम्मावर. आता कसं, मुळात हा सद्धम्माचा अभ्यास धारण करून धारण करण्याचे हे वैभव संपलं तर हे उतार येतात बुद्ध शासनात. या उतारांना तोंड देणं किती मुश्किल असतं. त्यामुळे हे खरंच आहे, बाबासाहेबांना भिक्षू संघ टोटली करप्टेड, हे साधं सुधं नाही आहे, केवढी कठोर टीका आहे. आणि अजूनही आम्ही सुधारलो नाही, सुधारलो नाही ना, खरंच आहे. आम्ही दिसतो चिवरधारी, चिवरधारीच नाही का? हे खरं आहे. आजही म्यानमारसारख्या देशामध्ये मोठ्या मोठ्या मोनेस्ट्या, तिपिटकधारी 16, त्यातले आता 9 आहेत अशी माहिती मिळाली परवा. 9 तिपिटकधारी आहेत, मौखिक तिपिटक आहेत. लहानपणापासनं ती सवय केली जाते. आमच्याकडे आता सवय होतील, कमीत कमी बीज पेरलं तर त्याला खतपाणी बरोबर मिळालं. विनय पिटक ते चॅन्टिंग सुरू आहे ना आता यावर्षी, ते विनय पिटकाची, विनय पिटक, भिक्खू भिक्खुणींचे नियम. आपल्याला वाटतं भिक्खू भिक्खुणींचे नियम आहेत, पण तिथे उपासक उपासिका, भिक्खू आणि भिक्खुणी या 4 परिषद आहेत. या चारही परिषदांचा संग्रह आहे तिपिटक, या विनय पिटकामध्ये. भिक्खू भिक्खुणी, उपासक आणि उपासिका यांचा परस्पर संबंध सोडवायचा कसा, उकल करायची कशी, हे या विनय पिटकात भरलेलं आहे. वरवर पाहता आपल्याला भिक्खू भिक्खुणींचा हा संग्रह असं वाटत असलं तरी विनय भिक्खू संघ राहील तर जतन करून ठेवेल, भिक्खू संघ राहणार नाही तर. त्यामुळं वास्तविक पाहता हे खरं आहे की अजूनही भिक्खू संघ म्हणून जी जी पवारणा, जी परिशुद्धी ही होत नाही आहे. त्यामुळं 68 वर्ष उलटून गेली, 68, तरी आपल्या महाराष्ट्रात कुठे, भारतात तुम्ही कानाकोपऱ्यात तुम्ही शोध घेताय की नाही, कुठेतरी दिसतं काय तुम्हाला? म्हणजे याचा अर्थ काय, याचा अर्थ काय की आपण योग्यपणे अभ्यास करत नाही आहोत. करत असू तरी या जीवनात नाही तरी चिंता करायची नाही, पण आपण गांभीर्यानं प्रयत्न करतो आहोत काय?
हे गांभीर्य अजूनही आलेलं नाही. उपासक उपासिकांमध्ये नाही आलं, भिक्खू भिक्खुणी संघामध्ये नाही आलं. आम्ही पाहतो ना, कमीत कमी जिथे भिक्खू संघ राहतो तिथे उपोसथागार पाहिजे. उपोसथागार जिथे नेहमी 15-15 दिवसानं पौर्णिमा अमावस्येला उपोसथ करता यायला हवे भिक्खूंना. आम्ही यावर्षीच आमच्या सेंटरवरती प्रयत्न केला, पण पुन्हा तो आमचा कोलमडला बरं काय. किमान असे 20 तरी भिक्षू असावेत जेणेकरून जे धम्म विनयाचं पालन करणारे असे भिक्खू संघ, ज्या आधारावर ती भूमी अशी पुनीत होते धर्मतरंगानी, ही बाबासाहेबांना हे अपेक्षित होतं. धम्म आणि विनय हे माझे उत्तराधिकारी आहे. भगवंताचा उपदेश, या उपदेशाचे चाहूल देऊन बाबासाहेब म्हणतात की असा संघ अजून घडायला आहे, घडण्याच्या तयारा चाललेल्या आहेत. ते खरं आहे, आपण संघ आहेच असं, पण दिसतात ना, चिवरधारी दिसला तरी ते डोळा कमीत कमी प्रसन्नता येते ना. आमचं काम काय आहे? अप्रसन्नांना प्रसन्न करणं आणि जे प्रसन्न आहेत त्यांना अधिक प्रसन्न करणं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेले तर गेले. आता भंतेंना विचारलं, खरंच बाबासाहेब आंबेडकर मरण पावल्यानंतर, त्यांनी शरीर त्यागल्यानंतर ते तुषिता देवता लोकांमध्ये गेले, त्यांचं नाव सुदर्शन आहे, खरं आहे का हो? मला तर आपण मानतो केवळ, अरे तुम्ही तर मानतही नाही. जाळले ना गेले. अरे बाबा, जाळल्यानंतर मृतदेह जाळल्यानंतर मृतदेह जो अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेला असतो, वेगवेगळ्या धातून जाळल्यानंतर किंवा गाळल्यानंतर वेगवेगळ्या धातून आपल्या आपल्या धातूंमध्ये विलीनीकरण होऊन जातं, नष्ट होतात का? रूप बदलतं केवळ, नष्ट नाही होत ना. चित्ताला तुम्ही थोडा जाळताय का? ते काय अनंत झाले होते? मग ते जे अर्हंत झाले नाहीत त्यांचा जन्म आहेच, आत्म्याशिवाय पुनर्भव आहे. त्यामुळं यामध्येच किती अडकून लोक आहेत अजूनही. ए भंते तुम्ही थांबा, तुम्ही नुसते पुनर्जन्म सांगताय, असे दाटून दाटून यशवंत मनोहरांसारखे चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर असंच झालं. हो तुम्ही नुसते पुनर्जन्माच्या गोष्टी सांगताय. म्हटलं भंते तुम्ही नका बोलूच नका. हे बघा म्हटलं, तुम्ही विपश्यनेच्या विरोधात काय बोलू नका, ती पुस्तिका निघाली आणि खडाजंगीच झाली बरं का. खडाजंगी म्हणजे काय आता का तू तू मैं मैं हमरी तुम्ही झाले का? काय नाही. विपश्यनेतलं समजत असेल तरच बोला म्हटलं सर, नाहीतर बोलू नका, हात लावायचा नाही. आणि बोलले नाही सर. असं होतं म्हणजे हे आपलं आहे की नाही रे, आहे की नाही? किती मिथ्या धारणा घेऊन बसलेलो आहोत. ही मिथ्या धारणा एवढी वर्षे उलटून गेली तरी आपल्या जगण्यामध्ये नुसत्या मिथ्या धारणा घेऊन जगत आहोत.
आपल्या जीवनात. आणि आपण धम्म हा समजतो ना, वैचारिक आपल्या जेवढ्या बुद्ध्यांक असतो त्या बुद्ध्यांकाच्या आधारावर नाही शीलाचं पालन करणं योग्य आहे. आपण आपल्या बुद्धीच्या आधारावर आपलं वरवरचं मानस बदलण्यासाठी चिंतनाच्या पातळीवर संवर मिळवण्याचा प्रयत्न करतो. हे चिंतनाच्या पातळीवर संवर मिळवण्याचा प्रयत्न जरी आपण केलाय, वरवरचं माणूस सुधरेल, पण जेव्हा तेरीमेरीवर गोष्ट येईल ना, तर मूळचा स्वभावच उतरतो आपला. आपल्या स्वभावानुसार आपला दृष्टिकोन व्यक्त होतो आपल्या वागण्यातनं. आर्य सत्याचा साक्षात्कार ज्या व्यक्ती करतील त्याचं मानस बदलतं. ती व्यक्ती नेहमीच वीतरागी, वीतद्वेषी, वीतमोही होऊन कायावाच्या मनाने कर्म करतं. पापकर्म त्या व्यक्तीला नाही शिवू शकत. यालाच क्रांती. बुद्ध धम्म म्हणजे क्रांती. कार्ल मार्क्स, माओ, लेनिन, क्रांती हे भौतिक जगातला हा दार्शनिक दृष्टिकोन ठेवून माणसाला त्यांनी केवळ भौतिक प्राणी समजून ही मिथ्याधारणा आहे जे उच्छेदवादाकडे घेऊन जाते, उच्छेदवादांकडे घेऊन जाते, सम्यक दर्शन नाही. त्यामुळं हे संबोधी ज्ञानाचा हा जो आउटलुक आहे भगवंतांचा, तो समजून घेणं. भगवान बुद्ध बाबासाहेब म्हणतात बुद्ध धम्म म्हणजे क्रांती. जो आमूलाग्र माणसाच्या स्वभावात 390 प्रकारच्या स्वभावाची आपण माणसं, ते रागमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक, बुद्धिमूलक, भयमूलक, वितर्कमूलक, हा स्वभाव असाच नाही बदलणार. जोपर्यंत व्यक्ती आर्य सत्याचा साक्षात्कार करणार नाही तोपर्यंत आपला स्वभाव बदलणार नाही. आपण प्रयत्न करतो ते चिंतनाच्याच आधारावर, आणि चिंतनाच्या आधारावर केवळ आणि केवळ आपलं वरवरचं मानस सुधारण्याचा प्रयत्न करतो. माणसाची सुधारणा करून तो बदलत नाही, माणसाची सुधारणा करून तो बदलत नाही. हे इमाय धम्मानुधम्म पटिपतिया बुद्धं पूजे म्हणतो ना, ते ह्या गुणांना धारण करून व्यक्ती आर्य सत्याचा साक्षात्कार करतो तेव्हा त्या व्यक्तीच्या मुळातला स्वभावच बदललेला असतो. तो नेहमीच वीतरागी, वीतद्वेष माणूस म्हणून त्याची घडवणूक होते. केवळ आणि केवळ बोधिज्ञान धारण करूनच माणूस घडवला जातो, जगात दुसरं कुठलंही औषध नाही. हे समजण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 35 वर्ष लागलीत. साधी सुधी गोष्ट नाही. हे महाकुशल चित्त आहे बाबासाहेबांचं. घटना दत्त म्हणून तिरंग्यावर हे धम्मचक्र कोरलं ना, हे कसं समजावून देणार, कोण समजावून देणार? भगवान बुद्धांची त्या लोकच्या राष्ट्रपतीच्या भवनावर धम्मचक्र प्रवर्तन आहे असं लिहिलंय. भगवंतांची मूर्ती ठेवली. लोकसभेच्या राज्यसभेच्या अध्यक्षांच्या खुर्चीच्या पाठीमागे देखील धम्मचक्र प्रवर्तन आहे. कोण समजावून सांगणार आहे? चार सिंहाची राजमुद्रा, ही राजमुद्रा देशाला कोण समजावून सांगणार आहे? का दिली?
घटनेचे हे 21वे जे मूलभूत अधिकार बहाल करणारे कलम, कुठलीही पार्टी सत्तेवर आली तरी तिने ह्या सगळ्या जमिनींचं, सगळ्या उद्योगाचं राष्ट्रीयकरण करावं, सगळ्या लोकांचे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्यांच्या मूलभूत गरजांची पूर्तता 10 राज्यांनी करायची आहे. ही स्टेट सोशलिझमची ही संकल्पना मी माझे गुरु भगवान बुद्ध यांच्यापासून उचललेली आहे. त्यामुळं बाबासाहेबांची ही जी कर्मठ धारणा संसदेत जिथे संविधानामध्ये उतरली, जी कुठल्याही दार्शनिक घटनाकारांना प्रसवता आली नाही, नाही प्रसवता आली, त्यांच्या चित्तातली ही गोष्टच नाही आहे. त्यामुळे बुद्धांचं हे ज्ञान सर्वांगीण कल्याणकारी कसं आहे हे बाबासाहेबांचं हे समजण्याचं हे महाकुशल चित्त आहे बोधिसत्वाचं, ज्यामुळे ते त्यांनाच समजलं, त्यांनाच समजलं. आणि म्हणून बाबासाहेबांची तुलना सर्वसाधारण व्यक्तीशी नाही करतायत. ते खरंच बोधिसत्व होते का आपण मानतो. भंतेंना विचारलं, मी मानतच होतो ना, आपण मानतो, आपण जाणतो का? भंतेंना विचारलं खरंच बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व होते का? ते म्हणाले हो. म्हणजे मी त्यांच्या चरणावर आपलं डोकं ठेवलं, माथा ठेवला आणि साधू साधू त्यांच्या चरणाची मुखे घेतली बरं का. म्हणजे आता मी काय करणार, माझी श्रद्धा मी अशा रीतीनं प्रकट केली. म्हणजे आता तुम्हाला सांगितलं तर काय काय म्हणाल तुम्ही, ऐकलं असेल तुम्ही, आम्ही कसा विश्वास ठेवायचा तुम्हाला, काय करणार आहे मी जे काही होतं ते सांगितलं. त्यामुळे ही आधारशिला साधी सुधी गोष्ट नाही आहे. बाबासाहेब आंबेडकर समजून घेण्यासाठी हे साधी सुधी गोष्ट नाही आहे. त्यामुळं ऐकतो ना आपण, याच महाभद्र कल्पामध्ये अर्य मैत्रेय सम्यक संबुद्ध येणार आहेत. ही कृतज्ञता कशी व्यक्त करायची? त्या गाडगे बाबांचं गेल्यानंतर 6 डिसेंबरला ज्यावेळेला पोहोचलोय तिथे माझ्या चित्तात ते प्रसवलं की बाबासाहेबांचे एवढे मोठे ऋण आहे, त्यांची कृतज्ञता व्यक्त कशी करायची? अरे हा साधू संताला त्याच्या लक्षात कसं आलं? त्याच्या कीर्तनातलं हे सगळं संदर्भ सापडलाय. मी माझ्या सगळ्या जीवनातलं सारं पुण्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावर अर्पित करतोय, हे माझे वाक्य. तर आता त्याला कोण सांगायला गेलं? पण हे खरंच बाबासाहेबांची कृतज्ञता व्यक्त करायची असेल, कृतज्ञता या स्मृती दिवसाच्या निमित्तानं, तरी आता महापरिनिर्वाण हा शब्द आपण किती गाजवतोय. बरं झालं, कमीत कमी हळूहळू अवघड होईल समजण्यासाठी, पण पालीचे जे जाणकार असतात ते आपल्याला हसतील एक दिवस. योग्य ठिकाणी योग्य शब्दांचाच वापर करायचा. हे परिनिर्वाण ज्यांनी अर्हत्व प्राप्त केलेलं असतं त्यांच्या शरीरत्यागाला परिनिर्वाण हा शब्द प्रयोग केला जातो.
जे श्रोतापन्न आहे, सकदागामी आहेत, अनागामी असले तरी, जे निर्वाणस्थ असले तरी त्यांच्या शरीर त्यागानंतर त्यांच्या 10 क्रिया झाल्या तरी त्यांचे धातू बनत नाहीत, त्यामुळे त्यांचे स्तूप बांधले जात नाहीत. बरे, जेवढ्या भिक्षुणीचं एक तरी स्तूप दिसतं का तुम्हाला? भिक्षुणी असली, तिने अर्हंत्व प्राप्त केलं तरी मरणानंतर काया त्यानंतर त्यांच्या शरीराच्या धातू बनत नाही, त्यामुळे त्यांचे स्तूप दिसत नाही. तुम्ही असे प्रश्न उपस्थित कराल आता, मग का नाही, मग त्यांचे स्तूप का बांधू नये? आता याला काय उत्तर देणार? आम्हाला खुशी आहे, आमचे काय एखादं बस मी मरू दे. आता आमच्या सामनेरांना भिक्षूंना सांगितलं, मी मेल्यावर ना माझे स्तूप नाही बांधायचं बरं, सांगितलंय. हां, नाही तर तुम्ही थडगं बांधून देता, आम्हाला खुशी असते. आमचे हे सदानंद भंतेजी होते ना, त्याच वेळेला बोललो, तुम्ही आता थडगं उभारणार. अरे हे थडग स्तूप त्यांचेच बांधले जातात ज्यांनी अर्हत्व प्राप्त केलेलं असतं, त्यांच्या 10 क्रियेनंतर धातू बनलेले असतात, त्यांचे स्तूप बांधले जातात. त्यामुळे आपल्या दार्शनिक दृष्टिकोन एवढा मिथ्या आहे, ते शब्द कुठे कसे वापरायचे, म्हणून मी डबल डबल ते याचना डबल डबल घ्यायसाठी याच्यासाठी सांगितलंय, पुन्हा बोलून घेतलंय की 3 शरण 5 शील ग्रहण करताना उद्देशपत्रिका काय, संसारवट्ट दुःख तो मोचनाथाय निब्बाण सच्चीकरणताय. या संसार चक्रात जेवढं जेवढं दुःख आहे ते सगळ्या दुःखांपासून सुटका करून निर्वाणाचा साक्षात्कार करण्यासाठी हे 3 शरण आणि 5 शील प्रदान करावे, हे त्यांची स्पष्टता येते, हे म्हटलं जातं. आपण आता एक वचन काय अनेक वचन काय, हो का असं वंदा आम्ही म्हणते, तसंच म्हणताय ना सगळे. ही सवय झाली एवढी म्हणतात, टोकलं नाही जोपर्यंत त्या लक्षात येणार नाही. या गोष्टीच तशा आहेत. पालीचे जाणकार म्हणून जे जे असतात आपल्याला वेळात काढतील ना, कुठला शब्द कुठे वापरायचा. त्यामुळं महापरिनिब्बाण म्हणजे धम्मचक्र. आता हे 14 एप्रिल आलं, 14 ऑक्टोबर आला ना, तरी मी जाणीवपूर्वक बोललोय, पुन्हा जाणीवपूर्वक की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 56ला विजयादशमीच्या दिवशी धम्मचक्र प्रवर्तित केले. भिंताडं रंगतात, पण ते बरं नाही ना, पालीचे जाणकार असतील तर केवळ आणि केवळ सम्यक संबुद्धत्व प्राप्त करणारे महापुरुषच धम्मचक्र प्रवर्तित करतात, दुसऱ्या व्यक्तीचं नाही आहे. पच्चेक बुद्ध देखील त्यांच्या विषयी पारमितांचा 10 पारमिता, 10 परमत्त पारमिता, त्या विषयी पारमितांचा डोंगर संग्रह करण्यासाठी 2 असंख्य 1 लाख कल्प, ते एवढ्या संपूर्ण संग्रहित पारमितांचा संग्रह करून देखील त्यांच्या कालखंडामध्ये ते बुद्धत्व प्राप्त, ते स्वयंबुद्धच असतात पच्चेक बुद्ध. पण देवता लोक असो, मनुष्य लोक असो, त्यांची बुद्धी नसते, धम्म श्रवण करण्याची चेतना नसते, धम्म धारण करणं किती दूर राहिलं, ते देखील धम्मचक्र प्रवर्तित नाही करू शकत पच्चेक बुद्ध. तर बाबासाहेब पच्चेक बुद्ध आहे, तरी देखील चंद्रपूरच्या याही वेळा पुन्हा परत सांगितलंय मी, धम्मचक्र अनुप्रवर्तन म्हणतात. अनुप्रवर्तन केवळ जे भगवंताचे जे उजवा हात असतात ना सारीपुत्त, तेच ते धम्मचक्र अनुप्रवर्तन सुद्धाच आहे. ते वाचा नीट, ते दाखवलंय, वाचून दाखवलंय की तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 16 ऑक्टोबर 1956ला चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर धम्मचक्र अनुप्रवर्तन केले. आता त्यामुळे तुमची हे साहित्यिक आहे, शब्द सापडले रेडीमेड म्हणून कुठे कसे वापरायचे नाही.
त्यामुळं ही भगवंतांची वाणी स्वतःमध्ये एवढी परिपूर्ण परिशुद्ध आहे. ही परिपूर्णता आणि परिशुद्धता हे सौंदर्य आहे, धम्मातलं सौंदर्य आहे. सौंदर्य फुलवता येते, फळवता येते. त्यामुळं दार्शनिक दृष्टिकोन हा योग्यपणे सम्यक ज्ञानाच्या आधारावर समजून घ्यायला हवा. त्या आधारावरच कम्मठ्ठानाचा किती वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास केला जातो. आनापानसती मी गेलो ना, भांबावून जातं माणूस, कोणी कसा करतो, कोणी कसा करतो, कोणी कसा करतो. त्यामुळं आनापानसती असो वा इतरत्र शमथ भावनेचे कम्मठ्ठान असो, हा एक वाक्यता नाही आहे. त्यामुळं आता कालच तिथे बोधिवृक्षाने बोलणार होतो, तरी बोलणार आहे, जाणार आहे मी 9 तारखेला, तेव्हा बोलणार आहे. म्हणजे बाकीच्यांचं सोडा, महायान, हिनयान, तंत्रयान, मंत्रयान वगैरे वगैरे, पण जे स्थविरवादी आहेत, जी प्रामुख्याने भगवंतांची वाणी, मूळ वाणी जी सुरक्षित करून ठेवली, हे 84,000 धम्मस्कंद अजूनही तिपिटकाच्या घरामध्ये आहेत, म्यानमारमध्ये सुरक्षित आहेत. आणि या आधारावर अभ्यास करणाऱ्यांमध्ये, थेरावादी संप्रदायांमध्ये अभ्यास करणाऱ्यांमध्ये किती मतभिन्नता आहेत. तुम्ही असा का अभ्यास करताय ना, आमच्या गुरुनी शिकवलं तसं, त्यामुळे गुरुनी अभ्यास करते, आचरण कल्प ठरतं ना. हां, आमचे गुरु असे आम्हाला शिकवतात, आम्ही तसेच शिकतो. म्हणजे ही मतभिन्नता का या स्तरावर? म्हणून भगवंतांच्या या संपूर्ण वाणी अभ्यास करण्यामध्ये, या कम्मठ्ठानाच्या अभ्यास करण्यामध्ये कितीही मतभिन्नता आहे, ही का बरं आली? म्हणून यासाठी सातव्या संगायनाची गरज आहे. भगवंतांची ही जशी वाणी आहे तसाच कम्मठ्ठानाचा देखील योग्यपणे ज्याला सम्यक ज्ञानाच्या आधारावर अभ्यास करता यावा, यासाठी या सगळ्या आचार्यांमध्ये एकवाक्यता यायला हवी ना. हा रस्ता एकायनो अय्यं भिक्खवे मग्गो सत्तानंग विशुद्धी आहे, एकच मार्ग आहे, दुसरा मार्ग नाही आहे. भगवंत म्हणतात कोणी 4 सतिपट्ठानाचा अभ्यास करतात, कोणी 4 सम्यक प्रधानाचा, कोणी 4 इद्धिपादाचा, कोणी 5 बलाचा, कोणी 5 इंद्रियाचा, कोणी 7 भुजंगाचा, कोणी अर्घ्योट्ठंगिको मग्गो. हे बोधी, हे संपूर्ण मध्यमा पटिपदा आहे. हे सगळे जे अंग बोधी ज्ञानाची मध्यमा पटिपदा आहे, हा मध्यम मार्गच आहे. क्रमशः आदि कल्याण, मध्य कल्याण, अंत कल्याण, सुरुवातीला आहे, मध्याला आहे आणि अंताला आहे कल्याण करावी. ही संपूर्ण प्रक्रियाच आहे ना. ही प्रक्रिया धारण करण्यासाठी जी सुरुवाती, मध्य आणि अंत, ही पटिसंख्या ज्ञानाची सगळी प्रक्रिया आहे. अनित्य ज्ञानाच्या आधारावर अनित्याचा बोध करून आर्य सत्याच्या साक्षात्कार करण्याच्या प्रक्रिया, दुःख ज्ञानाच्या आधारावर दुःखाचा बोध करून आर्य सत्याचा साक्षात्कार करण्याची प्रक्रिया, अनत्त ज्ञानाच्या आधारावर अनत्ताचा बोध करून आर्य सत्याचा साक्षात्कार करण्याच्या प्रक्रिया. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हे सगळे असे दाखले जे मिळतात हे का बरं असे? एक वाक्यता का बरं नाही आहे यामध्ये?
हा सगळा सैद्धांतिक व्यावहारिक पक्ष योग्यपणे आपल्याला समजावून घेता यायला हवा. खूप भ्रम आणि भ्रांतीत लोक आहेत, आपल्या आपल्या पद्धतीने अभ्यास करत आहेत. म्हणून गेल्या वर्षी तर सुटसुटीतपणे यावर्षी 2024ला, 25ला आणि 26ला भारतातर्फे ही चॅन्टिंग होणार आहे भारतातर्फे. आणि या गोष्टी प्रामुख्यानं कम्मठाणाचा योग्यपणे अभ्यास करता आला नाही तर परिणाम योग्य येणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळं ही बाजू, ही धम्म, हे साहित्य 84,000 धम्मस्कंदांमध्ये एवढा मोठा साठा आहे, ते आपल्याला समजायला अवघड जरी असलं तरी मात्र हे दार्शनिक पातळीवर योग्यपणे कम्मठाणाचा सम्यक ज्ञानाच्या आधारावर कम्मठाणाचा जोपर्यंत आपण या अभ्यासाची सोडवणूक करणार नाही ना, ते एकमत्ता एक वाक्यता येणार नाही. म्हणून या सातव्या संगायनाची गरज आहे. तेव्हाच ही शुद्ध परिशुद्ध विद्या जेव्हा पसरेल ना, हे भिक्षू संघाचे सगळ्यात मोठे काम आहे, हे खरं आहे. त्यामुळं हा परिणाम येईल. राजकीय एवढ्या मोठ्या घडामोडी घडत असल्या आपण कमी कमी खूप बेचैन होतो साहजिक. तुम्ही आता किती बेचैन, जशी काय आपल्याला मराठी राज्य संपलं मराठ्यांचं आणि पेशवाई आली, देवेंद्र फडणवीस सत्तेवर आल्याबरोबर वाटतं आता काही होऊ शकतं. ही सांस्कृतिक ही राजकीय प्रतिक्रांती या मतावर लोक पोहोचले. हे खरं आहे की ॲलन मास्कला तरी बोलवलं का यांनी कमीत कमी कुठल्याही मशीन मी हॅक करतोय म्हणून, ते EVM पोराचा खेळ आहे. तरी मात्र 2000 हे तिथपासून काँग्रेसवाल्यांनी जाणली, तेही हॅक करत गेले आणि आमच्या मूलभूत अधिकारांवरती गदा आली. तुम्ही कुठे मत मारलंय ते जरी VVPAT असलं तरी ते खाली पडल्यासारखी कुठे गेली तुम्हाला काय माहिती. त्यामुळं हे मूलभूत अधिकारांचं हनन आहे, मूलभूत अधिकारांचं हनन आहे. अशा EVM लादून आमच्यावर हे राज्य करताना बाबासाहेबांच्या घटनेचंच नाव घेतील, पण ते काय सुप्रीम कोर्ट सायंटिस्ट आहे का, निवडणूक आयोग सायंटिस्ट आहे का? नाही आहे ना. त्यामुळं हे कोलमडलं, हे संपूर्ण राजकीय फळी आपली कशी कोलमडल्यासारखी, किती निराशेचे किरण शब्दात शब्दात नाही येतात. काही निराश होण्याची गरज नाही. बाबासाहेबांनी म्हणून या सगळ्या सगळ्या मातृसंघटना पुन्हा उभ्या करा ना तुम्ही. तुम्ही पुन्हा हारताय कशाला, आत्मविश्वास कशाला खोताय? पुन्हा मातृसंघटनाचे मेळावे बोलवा, पुन्हा संघटना बांधा, 2029ची वाट पहा. पण मात्र EVM हटली पाहिजे. आम्ही ज्यावेळेला पदयात्रा नेली 14ला, त्याच वेळेला 14 पासूनच धोके दिले होते बा, आमच्या मूलभूत अधिकारांवरती गदा येऊन EVM लादूनही निवडणूक हे ब्राह्मणवादी सत्तेवर येतील. पहा, आम्ही म्हणत भीमा कोरेगाव पासून बा, भीमा कोरेगावला सातत्य, भीमा कोरेगाव सातत्य. आता भीमा कोरेगावची गर्दी कोणी रोखून ठेवणार आहे का? नाही रोखून ठेवली. त्यामुळे भीमा कोरेगाव हे बाबासाहेबांचं मूळ आहे, प्रेरणास्थान आहे. भीमा कोरेगाव ही भूमी धम्मभूमी म्हणून भविष्यात होईल.
10 वर्ष झाले, दशक झाले, 10 वर्ष झाले भीमा कोरेगावपासून पंढरपूरला देवदर्शना विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात नाही आहोत. हे सगळा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त धर्मांतरित झाले मुस्लिम की ख्रिश्चन, हे एकेकाळचे नागवंशी लोक, नागवंशीय लोक. डॉक्टर राजेंद्र प्रसाद सिंह जे सासारामचे प्रोफेसर आहेत, डॉक्टरेट आहेत, त्यांनी ते मोहेंजोदडो, हरप्पा हे सगळी तिथले लिपीची जी अक्षरं बिक्षरं आहेत ना, ती सगळी पालीची मूळ पाय. संस्कृतला लिपीच नाही आहे, ती धम्म लिपीवर उभी आहे. तरी उलटा चोर कोतवाल को डाटे आपल्याला सांगितलं जातं. अभिधम्माचा दिवस मोदींनी तिथे नालंदामध्ये जाऊन साजरा केला आहे आणि तिथे सगळ्या भाषेची जननी संस्कृत आहे असं विकृत मांडलंय. त्यामुळे केवढंही विकृतीकरण, हे जरी प्रतिक्रांतीचे सगळे विरोधक दिसत आहेत आपल्याला, तरी आपल्याला निराश व्हायचं काय कारण आहे? वाटतं आपल्याला, तरी निराश व्हायचं काय कारण नाही. त्यामुळे अजून वेळ गेलेली नाही आहे. आम्ही राजकीय काम होतं का तरी मागच्या वेळेला पोलीसवाल्यांनी एवढं स्वागत केलं आमचं, अहो म्हणते तुम्ही EVM म्हणता, तुम्हाला आता धार्मिक काम आमचं, तरी EVMनी हे लादून निवडणुका आपल्या भाषेत नेणार आहेत आणि घेऊन गेल्या की नाही तुम्हाला स्पष्टच झालं. आता तरी सत्तेवर बसले. मागचंही 2.5 वर्ष इलिगली राज्य चालवलं की नाही, बाबासाहेबांच्या घटनेचं नाव घेऊन EVMनी सगळी हॅक करून मूलभूत अधिकारावर गदा आणून ब्राह्मणवादी चालत आहेत. त्यांची चाल ते यशस्वी झालेले आहेत, काही करू शकतील ना आता, नाहीतरी आणणार आहेत ना शिक्षण बिक्षण. त्यामुळं आता नाहीतरी प्रायव्हेटायझेशन आता 15,000 16 त्या जिल्हा परिषदेची शाळाच बंद होणार आहे. एकूण शिक्षणावरच कसा ब्रेक लावणार आहेत. त्यामुळे ही जरी प्रतिक्रांती वाटत असली तरी आपण निराशेत राहण्याचं कारण नाही आहे. आपण आपल्या परत स्वाभिमानाच्या संघटना बांधूया आणि पुन्हा लढाईसाठी तयार, कायदेशीर. नाही तर तुम्ही आतंक बंदुका घेऊन लढणार आहात का तुम्ही हातात आता, तो आपला मार्ग नाही आहे. त्यामुळं हे संवैधानिक मार्गाने हे सगळे तडे सुटतील. एवढं खरं आहे की या बाबासाहेब म्हणून तुमच्या तक्रारी मागाशी बोललो भोजन करताना, तुमची तक्रार सगळं बाबासाहेबांच्याकडे करणार आहे, बाबासाहेबांच्याकडे. आता मी काय रात्री आवाहन केलं तर बाबासाहेबांनी बोलवलं नाही असं तुम्हाला वाटलं का? समंता चक्कवाले सुवत्त आग, बाबासाहेब आले होते का तुम्हाला दिसले?